नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
निराधाराच्या लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ. हदगाव तालुक्यातील राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्यक व निराधार योजना वयोवृद्ध तसेच न्यू अपंग व्यक्ती या योजनेअंतर्गत मिळणारे मानधन गेल्या 7-8 महिन्यांपासून न मिळाल्यामुळे लाभधारकांवर उपासमार आली आहे, असे निराधार महिलांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच त्यांचे कुटुंबात कोणीही कमावते व्यक्ती नाहीत, त्यामुळे त्यांच्या हाल अपेष्टा होत आहेत. तहसील कार्यालयाच्या खेटे मारून लोक बेजार होत आहेत. तहसील कार्यालयाच्या पायऱ्या झिजवत आहेत. काही लोकांचा उदरनिर्वाह हा याच मानधनावर अवलंबून आहे. त्यांना मानधन न मिळाल्यामुळे या लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आज हदगाव तहसील कार्यालयावरून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने निराधारांचा मोर्चा काढण्यात आला होता.
आज तहसील कार्यालय येथे सर्व वयोवृद्धांना मी घेऊन आलेलो आहोत. त्यांच्या पगारी 6 ते 8 महिन्यापासून पगारी नाहीत. त्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. ते रोज तहसीलच्या गेटला येऊन जातात. त्यांना हीच निराशा मिळून जाते की बा आज येतील, उद्या येतील. आज जवळपास 8 महिने झाले अर्थसहाय्य, कुटुंब अर्थसहाय्य, निराधार, वयोवृद्ध आणि नवीन अपंगाच्या कोणत्याही पगारी झालेल्या नाहीत. मी समितीला विनंती करतो, कृपया जर होत नसेल तर करू नका. या पूर्ण वयोवृद्ध निराधार माणसाला आशेवर ठेवण्याचं काम करू नये. नाही, या लाडकी बहीणचा डेमो जे झालेला आहे त्या लाडकी बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत या वयोवृद्धाचा कोणताही पगार झाला नाही. या पूर्ण वयोवृद्ध निराधार यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. जे आज माझ्यासोबत जे वयोवृद्ध महिला आलेल्या आहेत त्यांच्या 600 रुपये महिन्याच्या पगारी तेव्हापासून आहेत ते आतापर्यंत त्यांच्या पगारी झालेल्या नाहीत. ते पूर्ण जुने अजून हयात प्रमाणपत्र देऊन बी त्यांच्या पगारी चालू झालेल्या नाहीत. तहसीलदार मॅडमला माझी विनंती आहे, कृपया सर्वांच्या पगारी लवकरात लवकर चालू करावा, अन्यथा मला या पूर्व वयोवृद्ध निराधार सर्व लाभार्थ्यांचा इथं जन आक्रोश मोर्चा काढावा लागेल.
आमच्या पगारी नाही का? हं? आमच्या पगारी लाडक्या बहिणी सुरू झाल्या तशा आमच्या पगारी उरुकली आता. त्याच्यामध्ये 2 महिन्याच्या भेटले आम्हाला. आता पगारीत नाहीत आम्हाला, म्हणून याच्यासाठी आम्ही आलो. हा, का उपासमारी म्हणजे आम्हाला का काम होईना, काही होईना. हं, काम होईना, आम्ही घरी बसून खाणार लोक. 6 महिने झाले, म्हणजे 2 महिन्याच्या भेटल्या आणि त्याच्यावर काही भेटल्या नाही. आम्ही रोज जकींच्या घरी जातो आणि बापू कवा होते पगार, कवा होते पगार असं म्हणतो आम्ही रोज जाऊन. आम्हाला पगारी नाही का म्हणून.
हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.